साई श्रद्धा विविध कार्यकारी सेवा संस्था रजिस्टर सिद्धिविनायक ग्रुप आणि श्री परशुराम महिला ग्रुप डोंबिवली यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक 29 डिसेंबर 2024 रोजी ढवळे कातकरी पाडा तसेच आदिवासी समाजातील लोकांची वस्ती तेथे जाऊन त्यांना नवीन जुने कपडे, सुके धान्य किट, बिस्किटे, कोलगेट, ब्रश, साबण व इतर वस्तूंचे वाटप करण्यात आले. साई श्रद्धा विकास संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कैलास सनस, कार्याध्यक्ष प्रवीण साळवी, खजिनदार युवराज शेलार, संघटिका ज्योती उबाळे, तृप्ती चव्हाण, रुक्मिणी पांचाळ, शोभा पिठे, सदस्य मृणाली सनस, कार्यकारी संचालक संकेत सनस तसेच सिद्धिविनायक ग्रुपचे संदेश किर्लोस्कर, संतोष गावडे, हर्षद बिपिन व इतर अनेक कार्यकर्ते आणि परशुराम ग्रुपच्या लता जोशी, प्रमिला जोशी तसेच प्रकाश भाई व इतर अनेक सदस्य उपस्थित राहून कार्यक्रमात सहभागी झाले होते. वांगणी गावचे रहिवासी व ग्रामसदस्य श्री उत्तम कडव, शिवसेना शहर प्रमुख खंडागळे, उद्योजक अरुण देवीदास शेलार, नारायण शेलार, गुरुनाथ खंडागळे व इतर अनेक सदस्य उपस्थित होते. आदिवासी आणि कातकरी पाडावरील अनेक लोक मोठ्या संख्येने मदत घेण्यासाठी आले होते. सर्व लोकांनी संस्थेचे आभार मानले. तसेच वांगणी गावचे रहिवासी यांनी पुन्हा अशीच मदत येथील गोरगरिबांना द्यावी व सहकार्य करावे असे सांगितले. सर्व लोकांनी आनंदी होऊन कार्यक्रमात सहभागी झाले.
याही वर्षी सिद्धिविनायक ट्रस्ट
अरे इथेच आहे. ट्रेनने जाणार आहे, पण तुम्ही या तर इथे.
सनद साहेब तसेच माझे मित्र पहू प्रवीण सालवे आणि इत्यादी टीम जे काम करतात आणि ते आदिवासी पाड्यात जाऊन जे कपडे वाटप, धान्य वाटप करतात आणि त्यांना आम्ही लोक किंवा इतर लोक जे सहकार्य करतात, यापुढे त्यांना चांगला भरभरून सहकार्य करावं, कारण त्यांचं काम खूप चांगलं आहे आणि त्यांनी असंच करावं.
हा, तुला गाडीत तुला गाडीत बस
आम्ही सुद्धा पुढे याच्यापेक्षा दुपटीने त्यांना सहकार्य करू. धन्यवाद.